नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आम्ही निघालोय बघा आज डोहाळ जेवणासाठी. तर स्किप स्किप न करता बघा. तर आम्ही पोचलो येऊन फायनली तिथे. तर आम्ही पोचलो त्यावेळेस तयारी त्यांची आवरावरी चालूच होती, बाळाच्या आईची आणि पप्पा आईची आणि पप्पाची.
ए टाकू ना. नको नको. काय होतंय?
तर बघा किती छान के मस्त असा मेकअप केलाय दोघांनी.
हा,
खूप आसरे चेहरे आहेत दोघांचे पण. आणि तिथलेच आपले थोडे पाहुणे पै आले, त्यांच्यासोबत बोलत बोलत थोडा.
तू पण दिस परत वाईस कव्हर करणार आहे.
हा बघा माझा भाऊ आहे. मी आवरावरी करत चाललो होतो, तिथला व्हिडिओ बनवला.
हम्म.
काय सामानाची वगैरे तपासणी चाललेली, काय काय आलंय काय नाही.
हा, अजून कोण कोण आहे ते तुमच्या वस्तीला बायका? आम्ही पाहुणे आहे तुमच्या.
छोटंसंच होतं डोहाळ जेवण आपलं, घरगुती घरातल्या माणसांनाच बोलवलेलं. तर घरातल्या घरात आपली आवरावरी चाललेली.
बघ कसलं केलं म्हणून ऍपल मोबाईल घ्यायचा असतो. आमच्या मोबाईल मध्ये बघ, व्हिडिओ जरी केला तरी कसं दिसतंय.
बऱ्याच मग तिथल्या त्यांच्या त्या वस्तीवल्या बायकांना बोलवलेलं हळदी कुंकवाला.
मग हे घेण्या व्हिडिओ करायला.
मग त्या बायकांचा हळदी कुंकू झाला.
साधा कॅमेरात आहे पण.
तर मी मस्तपैकी व्हिडिओ बनवत होते.
हा तुझा पण साधा.
मग आमच्या बा बाळाच्या पप्पाला विचारलं की अरे व्हिडिओ टाकू का यूट्यूबला? तर मस्त अशी स्माईल देत होता
अरे माणसाची तोंड दिसू दे की मग.
की टाक बोलला. तर
तिकडं काढ की बोलणं असं तिरकं काढ की तिकडं.
हे बघा असं असतं घरगुती पद्धतीने करतात. छोटंसं एकदम बाळाच्या आईची ओटी भरली जाते.
हम्म, लाईट गेली.
मस्त असे फुलाचा साज देऊन बाळाच्या आईची ओटी भरली जाते. फोटो फोटो वगैरे काढले जातात.
धर नको. अरे डॉल आहे.
तर हार घालायचा नंबर आला. हार घालायच्या वेळेस आम्हाला म्हणले की हार तुम्ही दोघांनी घाला. मग बघा आम्ही दोघे जण गेलो मस्त की हार घालायला. हार घातले दोघांना, बाळाच्या आईला पप्पाला. तर हार घातले. हार घातल्यानंतर दोघांना काय हसायला एवढे मोठे हार बघून, कारण हार खूप मोठे होते. आणि मग म्हटलं चला म्हटलं आता जेवण घरी जायचं म्हटलं. मग जेवण बनवलेलं बघा मस्त राईस होता, भाजी होती बटाट्याची, मग जिलेबी होती, जिलेबी होती, भाजी बटाट्याची, शिरा होता. आणि मग नंतर आमच्या इकडे एक खेळ खेळला जातो डोहाळ जेवणासाठी. वाटीमध्ये एका साईडला जिलेबी ठेवली जाते, एका साईडला पेढा किंवा लाडू ठेवला जातो. लाडू नाही तर जिलेबी ठेवला जातो. मग त्या दोघांना ती वाटी उचलायला लावतात. बघा या दोघांनी उचललंय, तर त्याच्याखाली निघाले लाडू. तर असं बोलले जातात की लाडू किंवा पेढा निघाला तर मुलगा होतो आणि एका वाटीखाली जिलेबी ती जर उचलली तर मुलगी होते. म्हणजे असे मनाचं हे करण्यासाठी आपलं केलं जातं. तसं काय असते नाही पण मनाची आपली समजूत म्हणून ते आपलं परंपरा म्हणून एक आपलं करतात जणू अंदाज म्हणून मनाचा. तर इथे निघाला लाडू. तर असे म्हणतात की मुलगा होणार आहे. तर बघू आता काय होते काय नाही. तर आम्ही जेवण वगैरे उरकून मस्त आता चला घरी जायची तयारी करायला लागलो.
यात काय असतं ग? नाही. दोघां.